हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Pungent. पंजंटचा मराठीत अर्थ तीक्ष्ण, खूप उग्र, बोचणारा, झणझणीत, झोंबणारा किंवा तिखट होत आहे. पंजंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Garlic has a pungent aroma. दुसरा वाक्य आहे, The air was pungent with the smell of spices. तिसरा वाक्य आहे, The taste is bitter and disagreeably pungent. चौथा वाक्य आहे, A pungent metallic smoke filled the air. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.